श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, महाराष्ट्रातलं अवयवदानाचं प्रमाण वाढावं यासाठी राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली तीन ते पंधरा ऑगस्ट दरम्यान अवयवदान पंधरवडा ही एक चळवळ म्हणून राज्यभरात राबवली जात आहे. या कालावधीत व्यापक जनजागृती आणि समाजाभिमुख उपक्रम राबवण्यात येणार आहेत. अवयवदान ही एक सामाजिक बांधिलकी आहे. समाजामध्ये या विषयाबाबत सकारात्मक मतपरिवर्तन घडवण्यासाठी प्रभावी जनजागृती केली जाणार असून या मोहिमेतून अवयवदानासंबंधी भीती, गैरसमज आणि अंधश्रद्धा दूर करून वैज्ञानिक माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. आणि म्हणूनच वृत्तविशेष कार्यक्रमात आज आपण अवयवदानाविषयी माहिती समजून घेऊया. श्रोते हो, मुळात अवयवदान म्हणजे काय हे आधी समजून घेऊ डॉक्टर पारिजात गुप्ते यांच्याकडून.
अवयवदान म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला मृत्यूपूर्वी म्हणजे जिवंत असताना अथवा मृत्यूपश्चात कायदेशीररित्या अवयव दिले अथवा टिश्यूज म्हणजे ज्याला उती मराठीत म्हणतो याला अवयवदान असं म्हणतात. आता अवयवदान आपल्याला बऱ्याच प्रकारे करता येतं. आपण जेव्हा जिवंत असतो तेव्हा आपल्याला आपल्या नातेवाईकांना एक किडनी अथवा लिव्हरचा अर्धा भाग देता येतो अथवा मृत्यू पश्चात आपल्याला बरेच अवयव अथवा टिश्यूज डोनेट करता येतात. आपली जी संकल्पना आहे जी मृत्यूची, जेव्हा हार्ट किंवा हृदयगती बंद होते त्याला कार्डियाक डेथ असं म्हणतात. कार्डियाक डेथ नंतर म्हणजे सर्वसामान्यपणे जो मृत्यू होतो त्यानंतर आपल्याला डोळे म्हणजे आईज, बोन्स, स्किन आणि इतर टिश्यूज आपल्याला डोनेट करता येतात. पण अवयवदान म्हणजे heart, kidney, liver, lungs, intestine हे मात्र आपल्याला ब्रेन डेथ नंतर देता येतात.
श्रोते हो, खरं तर आपल्या संस्कृतीत दानाचं मोठं महत्त्व विशद केलं आहे. अन्नदान, द्रव्यदान, गोदान, भूदान अशा पद्धतीत ही संकल्पना विकसित झाली आहे. आधुनिक काळातही विनोबा भावे यांनी उभारलेल्या भूदानाच्या चळवळीमुळे देशातील उपेक्षितांना झालेला लाभ आपण पाहिला आहे. पण ही सर्व दानं आहेरे वर्गातील समाजाला शक्य आहेत. मात्र समाजातल्या कुठल्याही घटकाला, व्यक्तीला देता येऊ शकेल अशी अनेक श्रेष्ठ दानं आहेत.
ती म्हणजे रक्तदान, नेत्रदान, अवयवदान आणि देहदान. ईश्वराने निर्माण केलेला मानवी देह हा आपला स्वतःचा असतो, त्यावर दुसऱ्या कोणाचाही अधिकार नसतो. म्हणून आपल्या देहासंदर्भात केलेलं कुठलंही दान सर्वश्रेष्ठ असतं. त्यापैकी रक्तदानाविषयी समाधानकारक जनजागृती झाली आहे, पण अवयवदानाबाबत मात्र तसं म्हणता येणार नाही. अवयवदानामध्ये आज अनेक सुजाण नागरिक नेत्रदान करत आहेत. या नेत्रदानाविषयी माहिती घेऊया सुप्रसिद्ध नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप गायतोंडे यांच्याकडून.
नेत्रदान ही आजच्या घडीला समाजासाठी एक अतिशय उपयुक्त व महत्त्वाची गोष्ट आहे. आज देशात जवळजवळ सत्तर ते ऐंशी लाख रुग्ण असे आहेत ज्यांना बुबुळ म्हणजे कॉर्निया सफेद झाल्यामुळे अंधत्व आले आहे. यालाच आपण फूल पडणे असे म्हणतो. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे यापैकी अनेक रुग्ण अगदी कमी वयाचे आहेत आणि त्यांचे पुढचे पूर्ण आयुष्य अंधकारमय झालेले आहे. यापैकी पुष्कळ रुग्णांना नेत्रदान केलेल्या बुबुळाचे रोपण होऊ शकले तर त्यांचे आयुष्य निश्चितच उजळून जाऊ शकते. पण परिस्थिती अशी आहे की रुग्णसंख्या सत्तर ऐंशी लाखाच्या घरात आहे, परंतु दरवर्षी फक्त वीस ते पंचवीस हजार नेत्रदान केलेली बुबुळे उपलब्ध होतात. यावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की दरवर्षी ही वाट बघणाऱ्या रुग्णांची संख्या वाढतच जात आहे. ही स्थिती बदलण्याकरता नेत्रदानाविषयीची माहिती सर्वांना झाली पाहिजे.
श्रोतेहो, नेत्रदान कसं करावं, कुणी करावं या संदर्भात काही नोंदणी करणं आवश्यक आहे का आणि नोंदणी केल्यानंतर देखील मृत्यूपश्चात नातेवाईकांनी काय खबरदारी घ्यावी याविषयीची माहिती देखील डॉक्टर दिलीप गायतोंडे यांनी दिली.
नेत्रदान कोणीही करू शकतो, परंतु हे मरणोत्तरच होऊ शकते. जिवंतपणे जसं आपण किडनी दान करतो तसं इथे नाही. नेत्रदान स्वीकारणाऱ्या संस्थांना आपण नेत्रपेढी किंवा I bank म्हणतो. बहुतेक वेळा इच्छुक दात्यांकडून ह्या नेत्रपेढ्या काही फॉर्म भरून घेतात आणि असा एक समज आहे की आपण जर फॉर्म भरला नाही तर आपण नेत्रदान करू शकणार नाही. पण फॉर्म भरणं ही काही आवश्यक गोष्ट नव्हे. जर तुम्हाला नेत्रदान करायचं असेल तर तुम्ही ही गोष्ट तुमच्या जवळच्या नातेवाईकांना सांगून ठेवणे हे जास्त गरजेचे आहे. कोणाला मृत्यू कधी व कुठे येईल हे कोणीच सांगू शकत नाही. पण जर तुमची इच्छा तुम्ही तुमच्या जवळच्यांना सांगितली असेल तर ते लोक निश्चितच तुमची इच्छा पुरी करतील. नेत्रदान करायचे असल्यास मृत्यू झाल्यानंतर काही खबरदारी घेणे गरजेचे आहे. मृत व्यक्तीचे डोळे बंद केले पाहिजे व शक्य झाल्यास रुमालात बर्फ घालून तो बंद डोळ्यावर ठेवला पाहिजे. फ्रीजमध्ये बर्फ नसल्यास फ्रीजरमध्ये ठेवलेली वाटाण्याची किंवा तत्सम एखादी पिशवीसुद्धा रुमालात गुंडाळून बंद डोळ्यावर ठेवावी. खोलीत ए सी असेल तर ती पूर्ण खोली थंड करावी. यामुळे बुबुळाच्या पेशी टिकून राहतात.
श्रोतेहो, नेत्रदान हे कशाही प्रकारच्या मृत्यूनंतर करता येतं, पण अवयवदानात मात्र हृदयक्रिया बंद झाल्यानं झालेला मृत्यू आणि मेंदूचं काम थांबल्यामुळे झालेला मृत्यू असे दोन फरक आहेत. सर्वसामान्यपणे श्वास थांबला की आपण व्यक्ती दगावली असे समजतो, पण काही वेळा आधी मेंदू मृत होतो आणि मेंदूचं नियंत्रण गेल्यामुळे हळूहळू एक एक अवयव मृत होतो. मग मेंदू मृत होण्याची स्थिती काय आहे आणि त्यावेळी आपण कसे अवयवदान करू शकतो हे सांगतायत अवयवदान क्षेत्रात मार्गदर्शन करणारे doctor Parijat Gupte.
Brain death म्हणजे काय, तर याला मेंदू मृत्यू असं म्हणतात. ही संकल्पना थोडी नवीन आहे आणि समजायला अवघड आहे. सर्वसाधारणपणे आपल्याला मृत्यू म्हणजे हार्ट बंद झाल्यानंतर मृत्यू होतो ही संकल्पना आहे, पण मृत्यू कायद्यानुसार आणि मेडिकली हा दुसऱ्या प्रकारे पण होऊ शकतो. तो कधी, तर जर मेंदू पूर्णपणे निकामी झाला पण तात्पुरती हृदयगती चालू आहे आणि आपलं सर्क्युलेशन चालू आहे तर त्याला मेंदू मृत्यू असं म्हणतात. कायद्यानुसार आणि मेडिकली ही व्यक्ती ही मृत घोषित केली जाते आणि त्याला परत जिवंत होण्याचे कुठलेही मार्ग नसतात अथवा तो माणूस जिवंत होत नाही. अशा व्यक्तीकडून आपल्याला जर त्यांच्या फॅमिलीची आपल्याला परवानगी असेल किंवा त्या व्यक्तीनी ही घटना घडायच्या आधी आपले अवयवदान करायची इच्छा दर्शवली असेल किंवा नोंदणी केली असेल तर त्या व्यक्तीकडून आपल्याला liver, kidney, heart, lung, intestine इत्यादी अवयव घेता येतात आणि ते प्रत्यारोपणासाठी वापरता येतात. तर ही संकल्पना समजून घेणं अवघड आहे. ब्रेन डेथ हे खूप कमी लोकांमध्ये होतं आणि त्यात जर ऐनवेळी जर आपल्याला ह्यात नकार दिला कोणी तर मग ती संधी हुकते. ब्रेन डेथ नंतर अवयवदान करण्यासाठी आपल्याला एकतर फॅमिलीची कन्सेंट लागते अथवा त्या पेशंटनी, त्या व्यक्तीनी आधी जर नोंदणी केली असेल तर आपल्याला ते सोपं जातं. ही नोंदणी आपल्याला जी राष्ट्रीय एक वेबसाईट आहे नोटो म्हणून, N O T T O ही संस्था आहे, ही ऑर्गनायझेशन आहे, त्यांच्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला नोंदणी करता येते आणि तिथे नोंदणी केल्यानंतर आपल्याला जसं कोविडचं सर्टिफिकेट मिळायचं तसंच आपल्याला सर्टिफिकेट मिळतं की बाबा मी अवयवदानासाठी नोंदणी केलेली आहे. आता आपण जेव्हा ड्रायव्हिंग लायसन्स बनवतो तेव्हा पण त्याच्या आधी फॉर्म भरताना तिथे आपल्याला एक प्रश्न विचारला जातो की तुम्हाला अवयवदाता व्हायचं आहे का नाही. तर तिथेही आपल्याला एक आपली होय अथवा नाही हे सांगता येतं आणि त्या कार्डवर म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्सवर ते येतं की तुम्ही अवयवदानास तयार आहे का नाही. आता चौथा भाग आहे की बॉडी डोनेशन. बॉडी डोनेशन हा एक वेगळा भाग आहे. बॉडी डोनेशन म्हणजे पूर्ण शरीर आपलं डोनेट करता येतं, हे सायंटिफिक किंवा रिसर्च पर्पजेससाठी. त्यासाठी जरी घरी मृत्यू झाला तरी आपल्याला जवळच्या किंवा ओळखीच्या मेडिकल कॉलेजमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये लोकांना कॉन्टॅक्ट करायला लागतं आणि ते मग पुढची प्रक्रिया करू शकतात.
श्रोते हो, अवयवदानातला सगळ्यात मोठा टप्पा म्हणजे देहदान. मृत्यूपश्चात आपला संपूर्ण देहदान करायचा. या संदर्भात आपल्या संस्कृतीतली दधीची ऋषींची गोष्ट आठवते. असुरांचा नाश करण्यासाठी देवांना वज्र निर्माण करण्याकरता अस्थी हव्या होत्या, तेव्हा दधीची ऋषींनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्या अस्थी देवांना दिल्या. पुराणकथातून समोर आलेलं हे कदाचित पहिलं देहदान ठरावं. आजच्या आधुनिक युगात देखील आपण शरीरांतर्गत अवयव देण्याबरोबरच आपली त्वचा, आपल्या ऊती आणि आपल्या अस्थी देण्याचाही विचार करत आहोत. या संदर्भात शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली.
देहदान म्हणजे काय? एखादा व्यक्ती नॅचरल जर डेथ झाली तर त्याची जी बॉडी आहे ती मेडिकल कॉलेजमध्ये जे विद्यार्थी शिकतात, फर्स्ट इयरचे विद्यार्थी, पोस्ट ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी किंवा काही संशोधनासाठी दिली जाते, तो देहदान असतो. आपण कुठल्याही माणसाचा स्वतः जिवंत असताना माणूस फॉर्म भरून देऊ शकतो देहदानाबद्दलचे आणि एक नातेवाईकाचे फक्त त्याला सिग्नेचर लागते सोबत, किंवा डेथ झाल्यानंतर एक दोन नातेवाईक, Aadhaar card, PAN card, identity थोडीशी लागेल, ती जवळच्या मेडिकल कॉलेजमध्ये आपण देहदान करू शकतो आणि ते देहदान वरती सांगितल्याप्रमाणे खूप ठिकाणी कामाला येते. अवयवदानापेक्षा वेगळं हे आहे. याच्यामध्ये महत्त्वाच्या दोन गोष्टी याच्यामध्ये अवयवदानमध्ये आपण अवयव कुठलेही आपण ब्रेनपासून तर प्रत्येक हात पायपासून सगळ्या गोष्टी अवयवदानमध्ये देऊ शकतो. याच्यामध्ये देहदान अख्खा देह देतो आपण, जो डिसेक्शनसाठी किंवा अनाटॉमी डिपार्टमेंटला किंवा संशोधनासाठी किंवा आजाराच्या संशोधनासाठी लागतं आणि अतिशय सुंदरपणे प्रिझर्व करून ती बॉडी ते लोक वापरतात. त्यासाठी याचा वैद्यकीय क्षेत्राला काय फायदा होतो? वैद्यकीय क्षेत्रासाठी जे शिकणारे विद्यार्थी आहेत आपल्याकडे मेडिकलला जाणारे, कुठल्याही मेडिकल कोर्सेसमध्ये जिथे आम्ही बॉडी डिसेक्शन्स करतो, बॉडीचा आम्ही तिथे एक एक पार्ट ओपन करून बघतो, ते शिकण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आजार असतील, काय बॉडी अफेक्ट होतो, कुठला ऑर्गन कसा दिसतो, अवयव कसा असतो, त्याचा ब्लड सप्लाय काय, त्याचा नर्व सप्लाय, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये बघतो आणि ते मसलचं त्याचं कसं हे असतं कन्फिगरेशन वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना शिकायला मिळतात. काही संशोधन पण याच्यावर आपण करू शकतो. जर देहदानची बॉडी असेल तर. त्याच्यामुळे आणि काही डिपार्टमेंटला पण आपल्याला लागतात. इनफॅक्ट आपण त्याचे बोन वगैरे पण काढून प्रिझर्व करून ते विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी जो सांगाडा असतो तो सांगाडा आपण बोनचा वापरू शकतो. त्याच्यात प्रत्येक गोष्टी आणि प्रत्येक अवयव हा विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी, फ्युचरमध्ये डॉक्टर बनण्यासाठी किंवा संशोधनासाठी हा खूप उपयोगाचा विषय असतो. देहदानाची प्रोसेस सांगायची थोडक्यात, देहदान मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही कुठले जवळच्या मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन फॉर्म भरू शकतात. ॲनाटॉमी डिपार्टमेंट असतो, म्हणजे ॲनाटॉमी डिपार्टमेंटला तुम्ही तिथे जाऊन फॉर्म भरू शकता. तिकडचे सगळं एच ओ डी जो कोणी असेल किंवा डीन असेल तुम्हाला ते हेल्प करतात, ते फॉर्म भरून घेतात. त्याच्यावर एक फक्त एक नातेवाईकाची कोणातरी सही पाहिजे सांगितलं त्याप्रमाणे, किंवा डेथ झाल्यानंतर नॅचरल डेथ असायला पाहिजे, नॅचरल डेथ झाल्यानंतर डेथ सर्टिफिकेट असायला पाहिजे आणि त्या माणसाचा काही आयडेंटिटी असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, फोटो, आणि जो नातेवाईक डोनेट करतो बॉडी, देहदान करतो तिकडे जाऊन त्यांना ते देता येतं. देहदानासाठी बॉडी आपल्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावं लागतं. युज्वली आपल्यापर्यंत ते आपल्याकडनं पिकअप करत नाही आणि हे वैद्यकीय महाविद्यालयातच दिलं जातं, दुसरीकडे दिलं जात नाही. त्याच्यामुळे जे काही हर्स व्हॅन असेल किंवा ॲम्ब्युलन्सने कोणी बॉडी घेऊन येत असेल तर ती ते सोपी प्रोसेस आहे. आणि नातेवाईकांनी तिकडचे कोणी कन्सर्न आहे त्यांना फोन करायचा असतो की आम्हाला असं असं डेथ झाली आहे आणि देहदान करायचं आहे. नॅचरल कॉजमधला डेथ असावा, शक्यतो ॲक्सिडेंटमध्ये छिन्नविच्छिन्न झालेली बॉडी असेल, पोस्टमॉर्टम केलेली बॉडी असेल किंवा काही संसर्गजन्य आजार जर असतील तर अशा बॉड्या आपण घेत नाही. परंतु तेही मेडिकल कॉलेजवर डिपेंड करतं की त्यांना जर कधी अशी बॉडी पाहिजे असेल तर काही बॉडी ते लोक घेऊ शकतात. त्याच्यामुळे हे कुठलंही कंपल्शन त्यांना पण नाही आणि आपल्याला पण नाही. परंतु एक देहदान जी बॉडी आता आपण जाणार आहे किंवा पुरणार आहे ती एक अतिशय चांगल्या कामासाठी उपयोगी पडू शकते लोकांना, आपल्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी असेल, संशोधन करण्यासाठी असेल. तर माझी एक सगळ्यांना विनंती राहील, आपण अवयवदान तीन ते तेरा ऑगस्टपर्यंत सेलिब्रेट करतो आहे. अवयवदानाचा फॉर्म ऑनलाईन मिळतं, तुम्ही नेटवर जरी सर्च केलं ऑर्गन डोनेशन तर तुम्हाला मिळेल. आमचे झोनल ऑर्गन डोनेशनच्या काही संस्था आहेत त्याच्यात तुम्हाला याच्यात मिळेल किंवा जवळच्या नजदीकच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये त्याचे फॉर्म मिळतील, ते भराच. परंतु देहदानाबद्दल पण जनजागृती होणं, लोकांना माहिती पडणं, लोकांनी त्याचा सहभाग घेणं अतिशय गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी ऑर्गन डोनेशनचा फॉर्म भरावा आणि देहदानचाही त्याच्याबद्दल सोबत विचार करावा, हे नक्कीच मी आवाहन करेल.
श्रोते हो, अवयवदानाविषयीचा हा वृत्तविशेष कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R वरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय नरेंद्र बेडेकर आणि निवेदन रश्मी पाटकर.